व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी साहित्य, रेसिपी आणि टीप्स. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी साहित्य. बिर्याणीला लागणाऱ्या भातासाठी 1.5 कप बासमती तांदूळ, 3 कप पाणी. खडा मसाल्यामध्ये 3 ते 4 लवंगा, 2 वेलदोडे, 3-4 काळी मिरी, तमालपत्र 1 आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा. बिर्याणीला लागणारी 2 प्रकारची ग्रेव्ही बनवण्यासाठी साहित्य. नंबर 1, पहिली ग्रेव्ही मसाला वाटण बनवण्यासाठी 1 इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा कप चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून खसखस. नंबर 2, दुसरी ग्रेव्ही मसाला वाटण बनवण्यासाठी 1 टेबलस्पून धणे, 1 टेबलस्पून शहाजिरे, 1 टेबलस्पून जिरे, 3 ते 4 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा. तळण्यासाठी 1 कप उभा चिरलेला कांदा, 8 ते 10 काजू आणि 10 ते 12 बेदाणे. बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाज्या: 1 कप बारीक चिरलेला कांदा, 1 कप फ्लावर, पाव कप मटार, पाव कप बटाट्याच्या चौकोनी फोडी, पाव कप उभे चिरलेले गाजर, पाव कप सिमला म्हणजे भोपळी मिरचीचे चौकोनी तुकडे, 1 मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला, 1 तमालपत्र, 3 टेबलस्पून तेल, मीठ चवीप्रमाणे, केवडा इसेन्स, केशर चिमूटभर आणि 4 टेबलस्पून दूध. बिर्याणी बनवण्यासाठी कृती. नंबर 1, सर्वप्रथम तांदूळ 20 ते 25 मिनिटे आधी धुवून ठेवा. पातेल्यात 2 टेबलस्पून तेल घालून ते गरम होऊ द्या. तेलात खडा मसाला फोडणीला टाकून नंतर धुतलेले तांदूळ घाला आणि 2 ते 3 मिनिटे परता. तांदूळ सुटसुटीत झाले की तांदळाच्या दुप्पट गरम पाणी घाला. मीठ घालून ढवळा, वरून झाकण ठेवा आणि भात पूर्ण शिजू द्या. नंबर 2, भात पूर्ण शिजला की झाकण काढून ठेवा आणि भात थंड होऊन द्या, म्हणजे नंतर थर करताना भात मोकळा होईल. नंबर 3, आता कढईत तेल गरम करा. तेलात काजू बेदाणे घालून घ्या. काजू बेदाणे लगेच ब्राऊन होतात, जास्ती वेळ तळू नका, नाहीतर करपतील. नंबर 4, नंतर तळायचा कांदा उभा चिरलेला छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्या, म्हणजे कुरकुरीत होईल. जास्ती काळा करू नका. उरलेले तेल नंतर रस्सा भाजीसाठी त्याच्यातच ठेवून द्या. नंबर 5, खसखस गरम पाण्यात 10 मिनिटे भिजवून ठेवा, म्हणजे ती चांगली शिजेल. नंबर 6, मसाला वाटण नंबर 1 मिक्सरवर बारीक वाटून घ्या. मसाला वाटण नंबर 2ची बारीक पावडर करून घ्या.
रेडीमेड गरम मसाला पावडर पाव चमचा वापरली तरी चालेल. नंबर 8. तळणीच्या तेलात तमालपत्र फोडणीला घाला. नंतर बारीक चिरलेला कांदा गुलाबी रंगावर परतवून घ्या. नंबर 9. मग मसाला वाटण नंबर 1 घालून परता. खमंग वास सुटला की मसाला वाटण नंबर 2 घालून परता. नंबर 10. 1 ते 2 मिनिटे परतल्यावर हळद, मीठ घाला आणि टोमॅटो घालून तेल सुटेपर्यंत परता. नंबर 11. मग बटाटा, फ्लावर, गाजर, मटार, सिमला मिरची घालून 1.5 कप पाणी घाला. नंबर 12. वरून झाकण ठेवून भाज्या छान शिजवू द्या. नंबर 13. रस्सा तयार झाला की वेगळ्या पातेल्यात आतून तुपाचा हात लावून घ्या. 1 टेबलस्पून कोमट दुधात केशर घालून ठेवा. नंबर 14. नंतर पातेल्यात सर्वात खाली भाताचा थर करा. त्यावर तळलेला कांदा, काजू, बेदाणे घाला. वरती भाजीचा थर करा. मग परत भाताचा थर, वरती कांदा, काजू, बेदाणे, शिवाय भाजीचा थर, असे एकावर एक थर करा. सर्वात वरती भाताचा थर असला पाहिजे. त्यावर तळलेले कांदा, काजू, बेदाणे, कोथिंबीर घालून सजवा. नंबर 15. जो थर लावला आहे त्या थरांना चमच्याच्या दांड्याने वेगवेगळ्या जागी 3-4 छोटी होल पाडा आणि त्यातून केशरी दूध आणि एक झाकण एवढा केवडा इसेन्स घाला. नंबर 16. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे वाफ काढा. नंबर 17. 15-20 मिनिटांनी बिर्याणी तयार आहे. बिर्याणी उभा डाव घालून थर न मोडता वाढा. तर गृहिणींनो, कशा वाटल्या या टिप्स? बिर्याणी रेसिपीसाठी टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा आणि अशाच नवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.